श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 23 मे म्हणजेच गुरुवारी आहे वैशाख पौर्णिमा किंवा याला बुद्ध पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी काही शुभयोग तयार झालेले आहेत. तर कोणकोणते? सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, त्याचबरोबर गजकेसरी योग, लक्ष्मीनारायण योग, त्याचबरोबर बुधादित्य योग आणि त्याचबरोबर शुक्रादित्य योग हे योग या दिवशी तयार झालेले आहे. त्यामुळे ही पौर्णिमा खूप विशेष मानली जात आहे, कारण या दिवशी हे शुभयोग तयार झाल्यामुळे या शुभयोगामुळे मध्ये आपण जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू, तर त्याचं जे काही फळ आहे तर ते 100% आपल्याला मिळतं. वैशाख बुद्ध पौर्णिमेला किंवा वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचे एक मूळ घेऊन यायचं आहे आणि त्याचा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, घरामध्ये सुख संपत्ती पैसा वाढावा, घरातील सर्व दोष दूर व्हावेत, घराची पतीची मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी या दिवशी लोक भगवान विष्णूंच्या मूर्तीची पूजा करतात आणि सकाळपासूनच उपवास करतात. या व्रताला सत्यनारायण व्रत असेही म्हणतात. लोक या दिवशी चंद्रदेवाची पूजा करतात आणि त्याचबरोबर मिठाई, फुले आणि पाणी देवाला अर्पण करत असतात. आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह जर मजबूत नसेल तर अनेक अडचणी आपल्याला येतात. त्यामुळे चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी प्रत्येक पौर्णिमेला एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं कच्चं दूध टाकायचं, थोडेसे तांदूळ टाकायचे आणि हे अर्घ जे आहे तर ते चंद्रदेवांना अर्पण करायचं. आणि हे अर्पण करत असताना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला सकाळी म्हणजेच आपण ज्यावेळेस आपली रोजची देवपूजा करतो तर त्यावेळेस तुम्हाला आपल्या घरामध्ये जी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची मूर्ती असते, माता लक्ष्मी किंवा फोटो असतो, माता लक्ष्मी या भगवान विष्णूंचे नेहमी पाय चेपत असतात. कारण का? कारण या सृष्टीचा भार ते स्वतःवरती उचलत असतात आणि ते थकू नये त्यासाठी माता लक्ष्मी नेहमी त्यांचे पाय चेपत असतात. असा फोटो आपल्याकडे असतो. आता हे फोटो जर तुमच्याकडे नसेल तर फक्त भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला, फोटोला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रम, श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्रम ह्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची वस्त्र अर्पण करायचे आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि गुरुवारच्या दिवशीच पौर्णिमा आली.
की अनेक प्रकारचे शुभयोग हे तयार होत असतात. तर हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची माहिती घ्या. सकाळचं तुमचं सगळं रोजचं देवपूजन वगैरे झालं, कुंकुमार्चन झालं, सत्यनारायण तर आपण प्रदोष काळामध्येच करतो, प्रदोष काळात सत्यनारायण करायचं आहे किंवा आजचं रोजचं सकाळचं जे काही तुमची पूजा वगैरे सर्व झाली की त्यानंतर काय करायचं, तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल, गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करतात हे तर सर्वांनाच माहीत आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो. तर केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर त्या केळीच्या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. 7 वेळेस प्रदक्षिणा मारायच्या आहेत. गंध, फुलं, अक्षदा, दिवा वगैरे, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वगैरे अर्पण करायचं आहे. सर्व तुमची पूजा झाली की त्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाची एक छोटीशी मुळी तोडायची आहे. आता ही मुळी तोडली की प्रथम भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की ही मुळी मी माझ्या घराच्या सुखासाठी, माझ्या घराच्या कल्याणासाठी तोडत आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना झाली की त्यानंतर तुम्हाला ही मुळी घेऊन आपल्या घरी यायचं आहे. घरी आले की स्वच्छ पाण्याने गंगाजलने ही मुळी तुम्हाला धुवायची आहे, एका प्लेटमध्ये ठेवायची. आता ही मुळी आपल्याला अभिमंत्रित करायची आहे. आता अभिमंत्रित कशा पद्धतीने करायची तर त्यावरती गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायची. त्यानंतर आपण जी अगरबत्तीची रक्षा खाली पडलेली असते तर ती थोडीशी रक्षा त्यावरती टाकायची, थोडीशी तांदूळ अर्पण करायचे. तांदूळ हे अखंड असावे, तुटलेले फुटलेले नसावे. त्यानंतर तुम्हाला त्या मुळीवरती सेवा करायची आहे. ही प्लेट जी आहे ती हातात घ्यायची. प्लेट हातात घेतल्यानंतर तुम्हाला 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकम आणि 11 वेळेस व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. ह्या 2 सेवा करायच्या आहे. आता 11-11 वेळेस तुम्हाला जर खूप वाटत असेल तर तुम्ही 5 वेळेस किंवा 7 वेळेस म्हणू शकता. पण कसं असतं माहिती आहे का, आपण खूप मागतो आणि सेवा थोडी करतो, हे चालत नाही. त्यासाठी खूप सेवा करायची, त्यावेळेस आपल्याला थोडं मिळतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जितकी जास्त सेवा कराल तितकं त्याचं फळ हे तुम्हाला अनेक पटीने मिळेल. त्यामुळे शक्य झालं मी तर तुम्हाला सांगेल की 11-11 वेळेसच तुम्ही त्यावरती महालक्ष्मी अष्टकम आणि व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करा. व्यंकटेश स्तोत्रम हे संस्कृतमधलं आहे तर ते तुम्ही वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्रम अशा पद्धतीने आहे बघा. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नमित विक्रम संकर्षण अनिरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभा व्यंकटाचल वासना सृष्टिकर्ता जगन्नाथ माधव भक्तवत्सला. हे जे व्यंकटेश स्तोत्रम आहे तर ते तुम्ही 11 वेळेस म्हणायचं आहे.
प्रथम 10 वेळेस फक्त तुम्हाला जे 10 आवर्तन आहे तर ते म्हणायचे आणि 11व्या वेळेस फलश्रुतीसोबत म्हणायचं आणि महालक्ष्मी अष्टकम 11 वेळेस म्हणायचं. अगदी 2-2 मिनिटाचं हे स्तोत्र आहे. एक 5 मिनिटामध्ये तुमचं सर्व स्तोत्र म्हणून होईल. अगदी तुम्हाला फक्त 10 मिनिटं लागणार आहे. या 10 मिनिटामध्ये तुम्ही ही जर सेवा केली तर याचे अनेक छान लाभ तुम्हाला बघायला मिळतील. आता तुमची सेवा झाली की त्यानंतर एक लाल कलरच्या कपड्यामध्ये ह्या मुळीला गाठ बांधायची. याची पोटली तयार झालेली आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे, गल्ल्याच्या ठिकाणी ठेवायचे आहे. तुमचं एखादं दुकान आहे, छोटंसं असू द्या, कोणतंही दुकान असू द्या, तर तिथे तुम्हाला त्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवायचे आहे. किंवा आता व्यापार व्यवसाय नाही आहे तर तुम्ही तुमच्या घरामध्येच ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं अगदी थोडंसं काहीतरी सोनं चांदी असेल त्या ठिकाणी ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये तुम्ही ठेवू शकता. पण घरातील आता पर्समध्ये पाकिटमध्ये ठेवत असाल तर जो घरातला कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री आहे, म्हणजे जो साक्षात म्हणजे घरामध्ये पैसे कमवून आणतो किंवा ती स्त्री घरामध्ये पैसे कमवून आणते, तर तिच्याच पर्समध्ये आणि पाकिटमध्ये ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर खूप खूप प्रभावी हा उपाय अगदी यशस्वी असा आपल्या सर्वांसाठी ठरेल. आणि हा उपाय तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी करा. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्यावेळेस करा. फक्त पौर्णिमा संपण्याच्या अगोदर करा. आता पौर्णिमा ही मला वाटतं संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. 7 नंतर पौर्णिमा संपेल, तर त्यामुळे संध्याकाळी 7च्या आत तुम्ही हा उपाय करा. त्याचे अनेक चांगले लाभ फायदे तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.